सध्या सोशल मीडियावर एखाद्याचा एकटेपणा दूर करण्याचा ट्रेंड झपाट्याने वाढलाय. अशा परिस्थितीत कदाचित काही लोक यशस्वी होतात, नाहीतर अशा लोकांना अनेकदा तोंड दाखवता येत नसताना तमाशाचा भाग व्हावं लागतं. असाच काहीसा प्रकार एका महिलेसोबत घडला. छत्तीसगडमधील भिलाईमध्ये एका तीस वर्षीय महिलेला व्हिडिओ कॉल दरम्यान मर्यादा ओलांडणे चांगलेच महागात पडले. तिला सोशल मीडियावर मित्र बनवण्याची आवड होती, जेणेकरून ती तिच्या एकाकीपणापासून कधीतरी सुटका करू शकेल. परंतु ती सेक्स टोर्शन टोळीच्या जाळ्यात कधी पडली हे तिलाच कळलं नाही. त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाऊ लागले तेव्हाच कळलं आणि जेव्हा तिच्याकडून पैसे जास्त उकळले गेले आणि तिच्या सहनशीलतेची मर्यादा ओलांडली गेली तेव्हा ती पोलिसांपर्यंत पोहोचली आणि नंतर हे प्रकरण उघडकीस आलं. भिलाईच्या नंदिनी पोलीस स्टेशन परिसरात तीस वर्षीय महिला अनेकदा सोशल मीडियावर मित्रांचा शोध घेत असे. महिलेच्या पतीचं काम असं होतं की तिला अनेकदा शहराबाहेर राहावं लागे. घरात एकटी राहिल्याने महिलेला चॅटिंग आणि सोशल मीडियावर वेळ घालवण्याचं व्यसन जडलं. दरम्यान तिला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली, जी कदाचित त्याच्या सहानुभूतीवर बनून त्याच्या कंटाळवाण्या आयुष्यात काही चमक आणू शकेल या विचारानं त्यानं तिनं ती फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली. हळूहळू बोलल्यानंतर महिलेचा सोशल मीडियावरील तिच्या नवीन आणि अनोळखी मित्रावर इतका विश्वास बसू लागला की ती तिच्या सर्व वैयक्तिक गोष्टी त्याच्यासमोर उघड करू लागली. बोलता बोलता दोघे अक्षरशः जवळ आले. अशा परिस्थितीत त्या महिलेने सार्वजनिक शरमेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आणि आता त्या मित्रासोबत मोकळेपणाने बोलायला सुरुवात केली आणि आता संभाषणांनी निर्लज्जतेची परिसीमा ओलांडली. त्या महिलेला त्या व्यक्तीशी बोलणं खूप मनोरंजक वाटले. हे संभाषण इतकं तीव्र झाले की त्या पुरुषासोबत व्हिडिओ कॉल करताना महिलेने तिचे कपडे काढण्याचीही मागे पुढे पाहिलं नाही. तीन चार दिवसाच्या मैत्रीनंतर दोघे एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलू लागले. सव्वीस जून रोजी झालेल्या मैत्रीनंतर महिलेने एकोणतीस जून रोजी पुरुषासोबत तिच्या वॉशरूमचे फोटो शेअर केले होते. आंघोळीचे संपूर्ण रेकॉर्डही त्याच्यासोबत तिनं शेअर केले. दुसरीकडे त्या मुलाने त्या महिलेचे कृत्य सर्व मर्यादा ओलांडतानाच पाहिले नाही तर ते आपल्या कॅमेऱ्यात कैद केले. दुसऱ्या दिवशी म्हणजे तीस जून रोजी सकाळी महिलेने मोबाईल उचलला तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण एक दिवस आधी त्यानं जवळच्या मित्रासोबत जो व्हिडिओ शेअर केला तो आता प्रेमळ धमकीसह व्हिडिओच्या रूपात त्याच्यासमोर आला.
ज्यात तिच्या सोशल मीडिया मित्रानं सांगितलं होतं की जर त्याला त्याच्या मागणीनुसार पैसे दिले नाहीत तर तो ज्या सोशल मीडियावर तिला भेटला होता त्याच सोशल मीडियावर तो हा निर्लज्ज व्हिडिओ पोस्ट करेल. या धमकीने महिलेची मैत्रीची इच्छा एका झटक्यात हिरावून घेतली. आता प्रकरण मानापमानात आले आणि कालांतराने कुटुंबासमोर अपमानित होण्याच्या धमकीला घाबरलेल्या महिलेने मित्राच्या विनंतीला सहमती दर्शवली आणि त्याच्या खात्यात पाच लाख रुपये ट्रान्सफर केले. पण तरीही त्या सोशल मीडिया मित्राचं समाधान झालं नाही, म्हणून महिलेने आपले सर्व दागिने विकले आणि मिळालेले पैसे त्याच्या खात्यावर पाठवले. एवढे करूनही त्याची पैशाची मागणी संपत नव्हती. त्यानंतर महिलेने मन बळकट केलं आणि थेट पोलीस ठाण्यात गेली आणि तिथं तिनं आपली संपूर्ण कहाणी सांगितली. आता पोलिसांनी तिला आश्वासन दिले की ती त्याला जास्त त्रास देऊ देणार नाही आणि लवकरच त्याला लाज आणणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.